नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं रेसिपी हाऊसमध्ये. तर मी आज बनवणार आहे चिकन रस्सा, तोही असा चमचमीत पण झटपट तयार होणारा. म्हणजे चिकन मॅरिनेटचा टाईम सोडला तर फक्त 20 मिनिटांमध्ये हा चिकन रस्सा तयार होणार आहे. आणि खास बॅचलरसाठी ही खूप सोपी पद्धत आहे चिकन बनवण्याची. तर सुरू करूया आपल्या आजच्या रेसिपीला. इथे मी घेतलं आहे 1.5 किलो चिकन आणि त्यावरती टाकलं आहे अर्धी वाटी दही. आपण आता हे चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहे. त्यामध्ये टाकले 2 छोटे चमचे हळद आणि चवीनुसार मीठ, 1 मोठा चमचा अद्रक लसूण पेस्ट, 1 चमचा धने पावडर, 2 चमचे कांदा लसूण मसाला. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण चिकन मॅरिनेट करायला ठेवलं ना की त्याला टेस्ट छान येते. आता हे चिकन आपल्याला अर्धा तास असंच ठेवायचे. इथं मी चिकन कुकरमध्ये बनवते. तर आता कुकर गॅसवर ठेवला आहे आणि कुकर गरम झाला आहे. आता त्यामध्ये टाकते तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकायचे 1 चमचा जिरे. जिरे चांगले तडतडू द्यायचे. त्यानंतर इथे मी टाकले 4 मध्यम आकाराचे कांदे आहेत, बारीक कट करून घ्यायचे. कांद्याला हलकासा ब्राऊन कलर येऊपर्यंत चांगला परतून घ्यायचा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि आपल्याला अधूनमधून हा कांदा हलवून घ्यायचा आहे. कांद्याला इथे हलकासा ब्राऊन कलर आलाय. आता त्यामध्ये टाकते 1 चमचा काळा मसाला. हा घरचा काळा मसाला आहे. मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर टाकते 1 चमचा हा विकतचा काळा मसाला आहे. विकतच्या काळ्या मसाल्याने आपल्या चिकनच्या रश्श्याला जो कलर आहे तो खूप छान येतो, त्यामुळं इथं मी तो 1 चमचा टाकला आहे. त्यानंतर आता हे रेडीमेडच वाटण भेटतं. ते वाटण जे आहे ते आहे लसूण, खोबरं, धने, कांदा याचं वाटण आहे, रेडीमेड भेटतं. याऐवजी तुम्ही घरी बनवून टाकलं तरी चालेल. याच्यामुळं आपल्या रश्श्याला जी कन्सिस्टन्सी ती छान येते. त्यानंतर टाकला 1 चमचा मिरची पावडर. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा मसाला आपल्याला 1 मिनिटभर असाच लो फ्लेमवरती परतून घ्यायचा. 1 मिनिट झालाय. आता इथे टाकते बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. मिक्स करायचं आहे. आणि आता आपण जे चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं त्याला पण अर्धा तास झालाय. आता चिकनचे पीस यामध्ये टाकते.
चिकन टाकूपर्यंत गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, म्हणजे कांदा जळणार नाही. इथे चिकन 1 मिनिटभर चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन मिक्स करून झाल्यावर इथे टाकते एक कट करून घेतलेला टोमॅटो. तुम्ही इथं टाकण्याऐवजी कांदा परतताना टाकला तरीही चालेल. आता मिक्स करून घेते. इथे आता लगेच पाणी न टाकता कुकरवर फक्त झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपण जे मीठ आणि कांदा टाकलाय त्याला आपोआप पाणी सुटतं आणि त्यामध्ये हे चिकन शिजत असतं. आता 2 मिनटं झालेत. आता यामध्ये मी पाणी टाकते. आता इथं ज्यामध्ये मॅरिनेट केलं होतं त्याच घमेल्यामध्ये मी पाणी टाकून घेते. इथे मी 3 ग्लास पाणी टाकलं आहे. तुम्हाला रस्सा किती घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. हे आता मिक्स करून घेते. इथे तुम्ही बघू शकता रश्श्याची कन्सिस्टन्सी कशी आली आहे ती. तुम्हाला पाहिजे त्यानुसार पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मी इथे कुकरला झाकण लावून घेते आणि 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. इथे मी 2 शिट्ट्या झाल्यानंतर त्याची पूर्ण वाफ जाऊ दिली आहे आणि त्यानंतर मी इथे कुकरचं झाकण काढले. इथे तुम्ही बघू शकता किती छान तर्री आली आहे. आता यावरती टाकते बारीक कापून घेतलेली कोथिंबीर आणि कोथिंबीर टाकल्यावर यावर पुन्हा झाकण ठेवायचे आणि 2 मिनटं, म्हणजे कोथिंबीरीचा छान वास लागतो रश्श्याला. इथे आपला झणझणीत असा चिकन रस्सा तयार झालेला आहे. मॅरिनेटचा टाईम सोडला तर फक्त 20 मिनिटांमध्ये आपण हा चिकन रस्सा तयार करू शकतो. तर खूप छान होती भाजी या पद्धतीने. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये.